प्रवीण फुलारी जिल्हा अधिकारी संभाजीनगर सध्या आपल्याकडे महत्त्वाच्या दोन योजना चालू आहे ज्यामध्ये आपण धान्य नागरिकांना वितरित करत असतो एक महत्त्वाची आहे म्हणजे अंत्योदय योजना आणि दुसरी आहे प्राधान्य कुटुंब योजना म्हणजे पी एच एच या दोन योजनेमध्ये आपण प्रति कुटुंबाला आपण धान्य वितरित करतो अंत्योदयमध्ये आपण एकूण पस्तीस किलो धान्य देत असतो कुटुंबाला आणि पी एच एस योजनेमध्ये प्रति व्यक्ती पाच किलो याप्रमाणे आपण धान्य वितरित करत असतो आणि दोन्ही योजना ह्या मोफत योजना आहेत त्यामुळं कुठल्याही या योजनेमध्ये कुठल्याही कार्डधारकांना याचा पैसे देण्याची आवश्यकता लागत नाही ही शासनाची योजना आहे यामध्ये शासनाने आता नवीनच ई के वाय सी यामध्ये अपडेशन करण्याचं ठरवलेलं आहे याच्यापूर्वी आपण आधार कार्ड अपडेशन करत होतो पण आपण फक्त कुटुंब प्रमुखाचं करत होतो त्यामुळं आपल्याकडं ते काम जवळपास अठ्ठे टक्के आपण पूर्ण केलेलं होतं पण आता ई के वाय सी योजनेमध्ये त्या कार्डधारकाच्या प्रत्येक व्यक्तीचा आधार कार्ड आपण त्यामध्ये जोडणार आहोत जेणेकरून आपल्याला डुप्लिकेट किंवा बोगस किंवा डबल कार्ड हे कोणालाही मिळणार नाही याकरता प्रत्येक कुटुंबातील उपलब्ध असलेल्या सर्व त्यांच्या युनिट म्हणजे त्याचे घटक त्याच्या घरातील कुटुंब या सर्वांचा आधार कार्ड अपडेट होणार आहे ही योजना अशी आहे की यामध्ये आधार कार्ड यानंतर वन कार्ड वन नेशन ही शासनाची भारत शासनाची योजना आहे या योजनेमध्ये आपलं महाराष्ट्र राज्यसुद्धा आता समावेश होणार आहे त्यामुळं आपण मोठ्या प्रमाणामध्ये तालुका स्तरावर आपण ई के वाय सीचं कार्यक्रम प्रत्येक स्वस्त धान्य दुकानदारमार्फत आपण राबविणार आहोत यामध्ये आपण मराठवाड्यामध्ये सध्या चांगल्या क्रमांकावर आहोत नंबर एक क्रमांकावर आहोत आपण पण आपली एकूण युनिट संख्या ही तेवीस लाख आहे जास्तीची युनिट संख्या आहे आणि सध्या सुरुवात आहे याची त्यामुळं सर्व मी तालुक्यातील सर्व कार्डधारकांना विनंती करतो की आपण आपले आधार कार्ड आपल्या जवळच्या आपल्या स्वस्तधान्य दुकानदाराकडे किंवा तहसील कार्यालयाकडे स्वतः जाऊन द्यावे व आपलं आधार कार्ड व आपले थंब अपडेशन करून घ्यावे जेणेकरून आपल्याला या ई के वाय सीमध्ये आपला सगळ्यांचे व्यवस्थित असे नावनोंदणी होईल त्यामुळं आम्ही संभाजीनगर मान्य जिल्हाधिकारी महोदय व जिल्हा प्रवठाधिकारी या विभागामार्फत आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी ई के व्यायची करावी पुढे चलून याच्यामध्ये ई की जर झाली नाही तर कदाचित आपल्याला धान्य मिळेल का नाही हे सांगता येणार नाही त्यामुळे आमची विनंती अशीच राहील की धान्य मिळणार नाही याची वाट न पाहता आपण सर्वांनी ई केवायची करून घ्यावं तर प्रत्येक जेवढे कार्डधारक आहेत त्यांचे प प्रत्येकाचे थंब गरजेचे आहे का त्याच्यात लावणे बरोबर आहे कारण आपण आधार कार्ड जेव्हा आपण सुरू केलं होतं त्या आधार कार्डमध्ये आपण सगळ्यांचे थंब आणि आयरीस घेतलेले आहेत त्यामुळं आपण आता नवीन ई पॉश जी मशीन आणलेली आहे त्यामध्ये ते आयरीस आणि थंब या दोन्हीचाही अवलंब आहे त्यामुळे त्यांना थंब देणं जरुरी लागेल म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाला कारण आपल्याला आधार कार्डचा नंबर टाकला की ते त्या आधार कार्डचा तो व्यक्ती आपल्याला लागेल आणि त्याचा डेटाबेस हा आपल्याला वरच्या आधार कार्ड योजनेशी आपला मॅच होतो आणि तो जुळ्यानंतरच आपल्याला इकडे त्याचं सँक्शन होतं सर अंत्योदयवाल्याला साखर मिळत नाही आपण काय काय नाही आता आपण अंत्योदय योजनेमध्ये आपण प्रति कुटुंब आपण एक किलो साखर देत असतो यामध्ये आता शासनाने मागच्या तीन महिन्याचं आपल्याला नियोजन दिलेलं आहे त्यामुळे त्याचं वाटप आपण लगेच सुरू करत आणि साखर मिळते फक्त थोडंसं उशिराना येत होते साखर तर आता आपल्याला तीन महिन्याच्या साखरेचा कोटा मंजूर झालेला आहे त्यामुळे येत्या पुढच्या तीन महिन्यामध्ये साखर आपल्याला उपलब्ध होईल सर आपल्याला okay. माझं नाव प्रवीण बाबुराव फुलारी जिल्हा पुरवठाधिकारी संभाजीनगर